काल तिथं काल बंद काल तिथं सभा झाली विजय पडळकर यांचं भाषण झालं संग्राम जगताप यांचे भाषण झालं आणि त्यानंतर हे स्टेटस ठेवलं असं चर्चा तिथे गावामध्ये सुरू आहे पोलीस पण तशा पद्धतीची माहिती देतात तिथं काल कार्यक्रम तिथे झाले मला एक सांगा कि सभा झाल्यानंतर असं स्टेटस ठेवण्याची मुभा दिली आहे का कोणाला अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं एखाद्या धर्मावर किंवा त्या धर्म अवलंब करणार अशी टीका करण्याचे कुणाला या ठिकाणी अधिकार नाहीये त्यामुळे सभेचा आणि याचा संबंध जोडण्याचं काही कारण नाहीये आणि सभा झाली म्हणून आम्ही असं केलं जर असं कोणी म्हणत असेल तर हे सहन केलं जाणार नाही असं आहे की आता त्या ठिकाणी शांतता आहे आता हे व्हिडिओ नेमके तिथले आहेत की बाहेरच्या हेही बघावं लागेल अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपण मागे देखील पाहिलं डॉक्टर व्हिडिओ बाहेरचे व्हिडिओज हे देखील दाखवले जातात प्रेसिपिटेट केल्याचा प्रयत्न केला जातो त्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली आवाहन कराल माझं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे कोणीही कायदा हातात घेऊ नका कोणी जर बेकायदेशीर काम करत असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करेल कोणाला हा कायदा आता घेण्याची आवश्यकता नाही जर का ना रोखोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका